नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
सुमारे पन्नास हजार लोकसंख्या असलेल्या जत शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जत बिरनाळ तलावामध्ये बोटिंगच्या राज्यस्तरीय स्पर्धा घेण्याची घोषणा आमदार व त्यांच्या टीमने जाहीर केल्यामुळे याबाबत जत शहरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. जत शहराचे कुटुंबप्रमुख व बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांनी या स्पर्धेला जोरदार आक्षेप घेतला आहे. या स्पर्धेमुळे जत शहरातील पन्नास हजार लोकसंख्येला मोठा आरोग्याचा धोका निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे या स्पर्धा अन्य ठिकाणी घ्याव्यात, अशा पद्धतीची प्रतिक्रिया सुरेशराव शिंदे सरकार यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासमोर धर्मसंकट निर्माण झाले आहे. आता जत शहराचे आरोग्य महत्त्वाचे की स्पर्धा, असा दुहेरी पेच निर्माण झाला आहे. पाटबंधारे विभाग तसेच जत नगरपालिकेचा आरोग्य विभाग या स्पर्धेला परवानगी देणार काय, याकडेही सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
पडळकर यांच्या संकल्पनेतून जतमध्ये पहिल्यांदाच भव्य ऐतिहासिक महाराष्ट्र राज्य कॅनोईंग अँड कयाकिंग अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धा म्हणजे बोटिंग स्पर्धा सांगली जिल्हा Association for Canoeing and Kayaking आयोजित सोळावी महाराष्ट्र राज्य बोटिंग स्पर्धा हे अजिंक्यपद स्पर्धा बिरनाळ तलाव जत येथे गुरुवार दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस ते शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी संपन्न होणार आहे. रविवार दिनांक सहा जुलै सकाळी ठीक आठ वाजता महिला व पुरुषांच्या राज्यस्तरीय बोटिंग स्पर्धेचे अंतिम फेरी व बिक्स बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी माननीय क्रीडामंत्री दत्तामामा भरणे, महाराष्ट्र राज्य व आमदार गोपीचंद पडळकर हे उपस्थित राहणार आहेत.
आज बातमी समजली की बिरनाळ तलावात बोट क्लबच्या स्पर्धा घेणार आहे. स्पर्धा घेण्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद आहे. ज्यांनी त्या स्पर्धा राज्यस्तरीय घेणार आहेत त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. परंतु बिरनाळ तलाव हा जत शहराला पिण्यासाठी रिझर्व आहे. पन्नास हजार लोकसंख्येचं गाव असलेले जत शहर आहे. आज प्रत्येकाकडं फिल्टर्स आहेत अशी काय व्यवस्था जतमध्ये नाही आहे. बरीच माणसं, सत्तर ऐंशी टक्के माणसं बिरनाळचं डायरेक्ट आलेलं पाणी पिण्यासाठी वापरतात, सर्वसामान्य गरीब माणसं. आणि अशा या बिरनाळ तलावामध्ये बोट क्लबच्या स्पर्धा घेतल्या तर तिथं पाणी दूषित होऊन जनतेच्या आरोग्याचा बिकट प्रश्न निर्माण होणार आहे. बरं, बिरनाळ तलाव हे ओव्हरफुल कधी आतापर्यंत पंधरा वीस वर्षात झालेलं नाही. ते साठलेलं पाणी आहे आणि साठलेल्या पाण्यात जर या स्पर्धा घेतल्या आणि ते पाणी दूषित झालं तर जत शहरावरती, जत शहराच्या जनतेवरती फार मोठं आरोग्याचं संकट निर्माण होणार आहे. म्हणून जे ज्यांनी या स्पर्धा इथे घ्यायच्या आयोजित केलेल्या आहेत त्यांना आमची विनंती आहे की आपण हे बिरनाळचं ठिकाण बदलून दुसऱ्या ठिकाणी स्पर्धा निश्चितपणाने घ्याव्या, परंतु ही पिण्यासाठी रिझर्व्ह असलेल्या तलावामध्ये या बोट क्लब स्पर्धा घेऊ नये, हे माझं वैयक्तिक सुरेश शिंदे म्हणून माझं मत आहे. आज बिरनाळ तलावात कुठनंही बाहेरचं पावसाचं पाणी येत नाही, हे म्हैसाळचं सोडलेलं साठलेलं पाणी आहे आणि हे पाणी सांड्यातून ओव्हरफुल कधी आतापर्यंत झालेलं नाही. आणि म्हणून या जत शहराच्या पन्नास हजार लोकसंख्येचा आरोग्याचा प्रश्न आहे, गंभीर प्रश्न आहे. तरी स्पर्धा ज्यांनी ज्या स्पर्धा आयोजित केल्या त्यांना आमची विनंती आहे की आपण हे ठिकाण बदलावं आणि दुसऱ्या ठिकाणी कुठे या स्पर्धा घ्याव्या.